हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं आमचं काय सुरू होतं, तर इथं मला हॉलची साफसफाई करायची होती ना, तर तेच काढलेलं होतं मी आज हॉल साफ करायला. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. घर म्हटलं की त्यामध्ये सगळंच आलं. तर इथं हॉलमधलं एका कोपऱ्यामधलं काढून घेतलेलं होतं आणि आता इथं जे टी व्हीजवळ ठेवलेलं आहे तर ते सगळे शोपीस इथं मी काढून घेत होते. तर जेवढ्या आपण वस्तू टेकवलेल्या असतात तेवढ्या वस्तूंना पुन्हा परत साफ करायचं असतं. जेव्हा साफसफाई येते ना तर मग तेव्हा आपल्याला त्या वस्तूंचं असं वाटते की आपण एवढ्या साऱ्या वस्तू जमा केलेल्या आहे आणि त्या स्वच्छ करता करता आपले नाकीनऊ येतात. म्हणजे आप जेव्हा साफसफाईची वेळ येते ना तर तेव्हा मग आपली दमछाट व्हायला लागते. पण ह्या वस्तू आपण जेव्हा टिकवलेल्या असतात ना तर तेव्हा त्या घराला एक घरपण येतं. आणि असं म्हटलं जातं की ज्या वस्तू आपण टेकवलेल्या असतात तर त्या वस्तूसुद्धा निर्जीव जरी असल्या तरी त्यांच्यामध्ये जीव तयार म्हणजे निर्माण होतो आणि त्या आपल्याशा होऊन जातात. असं असं मला तरी वाटतं माझ्या मनाला की आपल्या ह्या वस्तू सगळ्या एक आपल्या जिव्हाळ्याचा विषय झालेला असतो. आपण त्या वस्तूंना एवढा जीव लावतो, व्यवस्थित ठेवतो, व्यवस्थित म्हणजे त्याची साफसफाई करतो, लहान लेकरासारखं आपण त्या वस्तूंना सांभाळतो. तर त्या वस्तू जरी निर्जीव असल्या तरी त्याच्यामध्ये आपला खूप सारा जीव असतो. तर चला इथं मी बाहेर काय केलं, मग सगळं बाहेरच घेऊन आलेली होती स्वच्छ करण्यासाठी. म्हटलं कसं बाहेर आज देवांच्या पप्पांनी गाडी नेलेली होती ना स्कूलमध्ये, तर मग इथं म्हटलं आज इथं बसूनच सगळं स्वच्छ करून घेऊ, मग जे पटकन पण होऊन जाणार. जर मोकळी जागा असली ना मग लवकर होते. तर इथं मी जे काही सगळे फ्लावर होते ना तर ते सगळे घेऊन आलेले आणि ते सगळे फ्लावर आहे ना इथं मस्त थोडंसं सर्फचं पाणी केलं आणि त्याच्यामध्ये असे ते स्वच्छ करून घेतलेले आहे. तर खूप खराब झालेलं होतं, म्हणजे असं दिसताना तर आपल्याला वाटत नाही, पण जेव्हा ते काढलं ना मग तेव्हा समजतं की हे खूप खराब झालेले आहे. तर चला इथं सगळंच मग मी स्वच्छ करून घेतलं. आणि जो हा वेल आहे ना मग इथं मी ह्या मनी प्लॅन्टसारखे जे वेल असतात ना तर ते ऑनलाईन बोलवलेले, तर तो कोपरा एवढा छान दिसतो त्याच्यामुळं. तर मी मग ते स्वच्छ धुवून घेतलं आणि इथंच मग असा वाळत म्हणजे लटकत ठेवलेला होता. थोडासा हलका हलका पाऊस सुरू होता बाहेर, म्हणजे पडून गेलेला होता, तर थोडं ओलसर होतं बाहेर आणि पाऊस उघडलेला होता ना, तर मग मी पटकन हे धुवून घेतलेलं आहे. म्हणजे पहिलं धुवून घेतलं म्हटलं पाऊस येण्याच्या अगोदर, कारण मी जे ज्या दिवशी हॉलचं काम काढलं ना तर त्या दिवशीपासूनच पाऊस सुरू झालेला होता. तर इथं मग मी पूर्ण ते स्वच्छ धुवून घेतलं आणि इथं मग हे पण धुवून घेतले, नळ पण आलेले होते ना तर हे सुद्धा इथं क्लीन करून घेतलेलं आहे पोर्च समोरचा. तर चला मी आता हे सुकू देते, तोपर्यंत घरातली पुसपास करून घेते सगळं. बरेचसे प्लॅन्ट हॉलमध्ये ठेवलेले ना तर ते प्लॅन्टसुद्धा व्यवस्थित धुवून घेतले आणि बरेचसे म्हणजे दोन तीन प्लॅन्ट पाण्यामध्ये आहे ना तर त्यातलं पाणीसुद्धा बदलून घेतलेलं आहे. आणि इथं मी हे जे आता स्वच्छ धुवून घेतलं ना तर ते इथं ठेवलेले आहे. तर चला इथं परत पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे, असं वाटतं पाऊस येणार आणि बहुतेक पाऊस येतोच. तर चला मी आता घरातलं व्यवस्थित साफ करून घेते आणि तसं तुम्हाला दाखवते. तर इथं वरती ना इथं वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. तर मी तो पहिला फोटो म्हटलं कपडा खराब होण्याच्या अगोदर आपण तो पहिला फोटो पुसून घेऊ, कारण खराब झालेल्या कपड्यांना मग पुसायची इच्छा नाही होत. तर इथं मी पहिला फोटो पुसून घेतलेला आहे व्यवस्थित आणि वरती ठेवून दिलेला आहे. त्याच्यानंतर मग लगेच मी इथलं हे जे शोपीस ठेव ठेवत असते ना याच्यामध्ये बऱ्याचशा वस्तू, तर ते युनिट साफ करून घेतलेलं आहे. तर इथं काचाची सेल्फ लावलेले आहे आणि बाहेरून त्याला असं काचाचं डोअर केलेलं आहे. दोन तीन दिवस झाले मला एका माझ्या जवळच्या मैत्रिणीचा फोन आला. आम्ही दोघीजणी बराच वेळ बोललो दोघीजणी. तर व्हिडिओचा विषय निघाला. तर तिचं म्हणणं होतं की तू व्हिडिओला किती वेळ देते, त्या व्हिडिओमध्ये तू किती बिझी असते, त्या व्हिडिओमध्ये तुला नवीन काही ना काही म्हणजे प्रेझेंट करावं लागतं, दाखवावंच लागतं. तू जे हे करते तर तुला हे करायला पुरते का, असं खेळ खेळायसारखी गोष्ट झालेली आहे. तर मला हेच करून दाखवायचं आहे की याच्यामध्ये मी खूप काही करू शकते, फक्त मला यूट्यूबनं साथ द्यायला पाहिजे. यूट्यूब व्हिडिओ जेव्हा व्हायरल करणार तेव्हाच तर मी लोकांपर्यंत पोहोचणार.
यूट्यूबचं हेच तर आहे की इथं व्हिडिओच व्हायरल होऊ देत नाही, म्हणजे आपल्याला जास्त लोकांपर्यंत पोचू देत नाही. जोपर्यंत आपण जास्त लोकांपर्यंत पोचत नाही तोपर्यंत आपण व्हायरल होत नाही. तर पण एक दिवस येणार, मला मला आत्मविश्वास आहे. मी जे हे काम करते ना, तर हे मी म्हणजे मेहनतीचं काम करते. मला माहिती आहे याच्यात किती मेहनत आहे. जे व्हिडिओ बनवतात, जे यूट्यूबर आहे त्यांना माहिती आहे की याच्यात खूप मेहनत आहे, याच्यात खूप स्ट्रगल आहे आणि याच्यात खूप सारा असा वेळ द्यावा लागतो. मला जर आता हे शूट करायचं म्हटलं की मला, मी आता सध्या खुर्चीवरती उभी आहे, जर मला बॅक साईडनं शूट करायचं तर मला खुर्चीहून खाली उतरावं लागतं, ते कॅमेरा इकडे घ्यावा लागतो, इकडचा तिकडं, तिकडचा इकडं, म्हणजे मी त्या कॅमेऱ्याजवळ दहा पंधरा वेळेस जात असेल. तर म्हणजे सोपं नाही, पाहणाऱ्याला तुम्हाला दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ दिसतो, पण हे याच्यामध्ये खूप कष्ट आहे. म्हणजे कष्ट म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही की याच्यात किती कष्ट आहे, पण मला माहिती आहे आणि मला आत्मविश्वास आहे की मी याच्यामध्ये सफल होणार आणि मी हे करून दाखवणार. मला म्हणजे तशी गॅरंटी आहे माझी. होईल एक दिवस माझा व्हिडिओही व्हायरल होईल आणि यूट्यूब मला साथ देईल. जोपर्यंत यूट्यूब म्हणजे यूट्यूबमध्ये कसं आहे, यूट्यूबवाले आपले जोपर्यंत व्हिडिओ व्हायरल करत नाही ना तोपर्यंत आपण याच्यात सक्सेस होत नाही. ते पण आपला स्टॅमिना पाहतात, आपली मेहनत पाहतात, आपण याच्यात टिकू शकतो का हे ते आपलं बघतात आणि त्याच्यानंतरच ते आपल्याला व्हायरल करतात. होईल माझा एक दिवस, माझा माझा पण एक दिवस येणार की मी याच्यामध्ये काहीतरी करून दाखवणार. म्हणजे मला बरेचसे जण नावंही ठेवत असतील की काय घडी घडी कॅमेरा हातात घेते, हिला काय आपल्या तोंडावर चांगले म्हणतात पण माघारी आपल्याला नावं ठेवत असतील हे मला माहिती आहे. पण जेव्हा आपल्याला जे नावं ठेवतात ना तर त्यांनाच आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे. फक्त आपल्याला एका जणानं जरी चांगलं म्हटलं ना, शंभर लोकांमध्ये आपल्याला एका लोक एका जणांनी जरी चांगलं म्हटलं तर त्या शंभर लोकांना काहीच अर्थ राहत नाही. आपल्याला एकानं चांगलं म्हटलं ना, त्यांना आपल्यामध्ये काहीतरी पाहिलेलं आहे म्हणून त्या एका माणसानं आपल्याला चांगलं म्हणलेलं आहे. मी अशीच सहज एका ताईकडे गेले आमच्या गल्लीतल्याच, तर तिथे एक काका आलेले होते. तर त्या काकांनी माझं एवढं कौतुक केलं म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही की मला त्या दिवशी एवढं छान वाटलं. त्यां ते त्यांचं म्हणणं होतं की मी तुझे व्हिडिओ बघितले, त्यांची सूनबाई ना तर त्या माझे व्हिडिओ बघतात. तर ते म्हणे की ती पाहत होती ना म्हणे, तर मग मी पण पाहिलं म्हणे, मी सबस्क्राईब केलं म्हणे तुला आणि मी सुद्धा तुझा व्हिडिओ बघितला म्हणे, किती छान बोलते म्हणे, किती छान सांगते म्हणे, किती छान प्रेझेंट करते म्हणे. म्हणजे मला एवढं कौतुक वाटलं. मी ही लाईन बोलताना थोडी इमोशनल पण झालेली होती. तर मला इथं हेच सांगायचं आहे की मला शंभर लोकांनी जरी नावं ठेवले तरी मला त्या एका काकांनी जर चांगलं म्हटलं तर मला खूप छान वाटलं. तर तेच मग की नावं ठेवणारे ठेवत राहतील, आपण आपलं काम करत राहायचं. तर चला इथं तुमच्याशी बोलता बोलता माझं टी व्ही युनिट पूर्ण पुसून झालेलं आहे. थोडंसं आज मी तुमच्यासोबत माझं मन मोकळं केलेलं आहे. तर इथं जे शोपीस खाली ठेवलेले होते ना तर ते देवांशला खेळणंच झालेलं आहे.
म्हणजे त्यांनाही थोडंसं त्या खे शोपीससोबत आहे ना खेळून घेतलेलं आहे. तर चला त्याचाही थोडासा एन्जॉय झालेला आहे. तर इथं मग मी काय केलं, त्याच्यानंतर जो हा टिपॉय आहे ना तर हा सुद्धा पुसून घेतलेला, पूर्ण व्हाईट आहे ना, तर याच्यावरती एवढी धूळ बसते आणि खूप खराब होतो हा. तर तोही व्यवस्थित ओल्या कपड्यानं आणि नंतर कोरड्या कपड्यानं असं पुसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लगेच मी काय केलं मग बसल्या बसल्या इथं हे शोपीस होते खाली ठेवलेले, तर ते पूर्ण पुसून घेतलेले. थोडासा कपडा ओलसर केलेला होता आणि ते सुद्धा व्यवस्थित पुसून घेतले. आणि तरी पण इथं देवांचं मधामधात खेळणं सुरूच होतं. त्यांचं म्हणणं होतं की हे खेळण्यासाठीच राहू दे तुम्हाला. तर तो माझे जे पुसायचे बाकी होते तर तो ते खेळत होता. तर चला मी आता इथे नाही सगळे पुसून घेते आणि पुसून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला परत दाखवते. तर चला मग. तर इथं मी पूर्ण शोपीस पुसून घेतले आणि इथे या टेबलवरतीच ठेवलेले होते. जर खाली ठेवले असते ना तर देवांशनं त्यातले एक दोन फोडूनही टाकले असते, म्हणजे तोडताड केलं असतं. तर हॉलमधली खिडकी ना तर ती पण खूप खराब झालेली होती, तर ती सुद्धा पुसून घ्यायची होती. सोफ्याचे कवर तर मी आता ह्यावेळेस काही धुणार नाही, म्हणजे मी पाच सात दिवस झाले सोफ्याचे कवर धुतलेले होते ना, तर मग आता काही धुणार नाही. आता फक्त मी व्यवस्थित झटक झटक करून घेणार आणि ते सोफ्याचे कवर ठेवणार. ज्या दिवशी ऊन पडणार ना तर त्या दिवशी मग खे पडदे पु म्हणजे धुवून काढणार, खिडकीचा पण आणि दरवाजाचा पण. तर चला इथं मग मी काय केलं, तर हे मी आता दुसऱ्या दिवशी शूट घेतलेले आहे. जे शोपीस मी पुसून ठेवलेले होते टेबलवर ते तसेच ठेवून म्हणजे राहू दिले आणि आता हे दुसऱ्या दिवशी ना मी व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवून देत होते, कारण नंतर मग मला शूट पण करण्याची इच्छा नव्हती आणि दोन तीन तास त्याच्यामध्ये गेलेले होते ना. तर संध्याकाळ होत आलेली होती, मग संध्याकाळी स्वयंपाक दिवाबत्ती हे करायचं होतं, तर मग त्याच्यानंतर मी काही शूटच नाही केलं. तर मग इथे सं दुसऱ्या दिवशी घेतलेल्या क्लिप आता. तर परत मी काय केलं मग दुसऱ्या दिवशी जिथल्या तिथंही नाही वस्तू परत व्यवस्थित ठेवून दिलेल्या होत्या, जशा ठेवलेल्या होत्या ना तशाच व्यवस्थित ठेवून दिलेल्या आहे. तर इथं बऱ्याच जणांनी श्रीकृष्णाची मूर्ती आवडते, खूप छान आहे, मी ऑनलाईनच बोलवलेली आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आलेली आहे, एकदम रेखीव म्हणतात ना तशी मूर्ती आलेली ती श्रीकृष्णाची. तर चला इथं वरती फ्लावर ठेवत असते, तर ते उलटे सुलटे असं चालू होतं माझं तिथं अदलबदल करणं. थोडंसं आपण अदलबदल जरी केला ना तरी पण आपल्याला एकदम फ्रेश वाटते घरामध्ये. तर इथं मी आता हे व्यवस्थित लावून देते.
तर इथं जी मंदिराची बॅक साईड आहे ना, म्हणजे अलीकडची, तर त्या साईडला मी इथं हे मनी प्लांट लावते, म्हणजे आर्टिफिशियल आहे. तर कुणीही आलं घरामध्ये की तो कोपरा पाहिल्याच्या नंतर लगेच म्हणतं किती छान दिसता येत नाही हे, आणि इथं खूप छान लुक आलेलं आहे याच्यामुळं बऱ्याच जणांना आवडतं ते. तर बरेच जण विचारतात की ओरिजिनल आहे का, असं त्यांना सांगावं लागतं की ते आर्टिफिशियल आहे. तर थोडेसे ज्या हॉलमध्ये ते मी जास्त काही प्लॅन्ट टिकवलेली नाही. हॉलमध्ये प्लॅन्ट टिकवणं म्हणजे देवांशवरती लक्षच ठेवणं, कारण तो काही ठेवत नाही. पाणी जर टाकलेलं असलं तर त्या पाण्यामध्ये तो हात घालतो, काहीही करत राहतो. तर इथं मग जास्त काही टेकवलेली नाही. हे मोरपीस तर एवढे छान दिसतात हे मोरपीस, कुणीही आलं घरामध्ये की असं पटकन त्याला पाहते. एका लोट्यामध्येच ठेवलेले, तांब्याचा लोटा आहे ना, तर त्या लोट्यामध्ये तर खूप सुंदर लुक येतं त्यांना पण. आणि एकदम मंदिराच्या साईडने आहे ना, म्हणजे देवाचं जे मंदिर आहे तिथं बाजूनच ठेवलेलं असल्यामुळे एकदम छान वाटतं ते पाहिल्याच्यानंतर. तर इथले सो जे शोपीस आहे काचेच्या ह्याच्यामधले युनिटमधले, तर ते पण मग मी व्यवस्थित लावून दिलेले. तर चला, ते काही जास्त दाखवलं नाही मी तुम्हाला, त्याच्यात जास्त पण ठेवलेले नाही मी, एकदम असं मोकळं मोकळं ठेवलेलं आहे. तर जेवढे होते तेवढे ठेवून दिलेले. तर चला,
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago.
तर इथं पूर्ण हॉल व्यवस्थित आवरून झालेला आहे. परत जिथल्या तिथं सगळ्या वस्तू सेट करून दिलेल्या आहे. तर मी इथं तुम्हाला पूर्ण थोडासा हॉलचा लुक दाखवते की कशा पद्धतीनं हॉल दिसतो. तर इथं या पद्धतीनं हा सोफा बनवून घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूनच इथं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारीच टी व्हीचं युनिट बनवून घेतलेलं आहे. इथं एक छोटासा टी व्ही टेबल ठेवलेला आहे आणि या पद्धतीने हे टी व्ही युनिट दिसतं. तर कसा वाटला तुम्हाला हॉल, कशी वाटली हॉलमधली सजावट, हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay, I move on each and every day.
तर इथं माझं हॉलमधलं पूर्ण आवरून झालेलं होतं आणि दुपारी ना मी थोडासा आरामसुद्धा केलेला होता. तर इथं देवांच्या पप्पाला शिरा खायचा होता आणि बाहेर एकदम पाऊस सुरू झालेला होता, म्हणजे चांगला जोराचा पाऊस पडत होता ना, तर भजे खायची इच्छा झाली, म्हणजे एकदम बाहेर पाऊस आणि गरमागरम भजे.
तर इथं मग मी पूर्ण त्याचं कट करून घेतलेलं कांदा, त्याच्यामध्ये एक बटाटासुद्धा कट करून टाकला, लसण ठेचून घेतलेला होता, जिरा आणि लसण. आणि इथं मग त्याच्यामध्ये थोडेसे सगळे मसाले ॲड केले. म्हणजे मसाले म्हणजे हळद टाकली आणि थोडीशी धनिया पावडर टाकली, ओवा टाकला आणि चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची कट करून टाकलेली होती, मग त्याच्यामुळं तिखट काही टाकलं नाही. आणि थोडासा पाण्याचा शिपका दिला आणि ते असं पीठ भिजून घेतलेलं आहे भज्याचं. तर खूप छान लागतात एकदम पावसाचं बाहेर एकदम पाऊस सुरू, गरमागरम भजे तर मला पण आवडतात आणि देवांशले पण आवडतात. देवांच्या पप्पांना काही फारसे भजे आवडत नाही, ते काही खात नाही. आणि बाहेर बघा एकदम जोराचा पाऊस सुरू झालेला होता, म्हणजे चांगला जोरात पाऊस पडत होता. तर ते म्हणत होते की तुमच्यासाठी पण शिरा बनवा, पण म्हटलं नाही, तुम्ही शिरा खा, आम्ही भजे खातो. तर इथं मी त्यांच्यासाठी ना रवा भाजून म्हणजे चांगला भाजून घेतलेला आहे पहिला, त्याच्यामध्ये काजू बदाम ते सुद्धा ठेसून टाकलेले आणि त्याच्यानंतर मग तूप ॲड करणार. थोडासा भाजून घेतल्याच्यानंतर मग मी तूप ॲड करत असते. तर इथं खूप सारं तूप ॲड तूप ॲड केलेलं होतं तर त्याच्यामुळं आणि कलर पण बघा किती छान दिसत होता ना एकदम. म्हणजे मी खरपूस भाजून घेतलेलं होतं त्यांना, म्हणजे असं जास्त भाजून घेतलेलाच रव्याचा शिरा आवडतो. तर इथं मग मी थोडासा जास्त लालसर भाजून घेतलेला होता आणि त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं. तर मी आता थोडीशी म्हणजे झाकण ठेवून शिजू देणार, तोपर्यंत तिकडं तेलसुद्धा गरम झालेलं होतं. तर इथं मग लगे एका साईडनं मी भजे तळायला घेतलेले होते. थोडे जाडे जाडे करणारे, कारण लांब लांब कट केलेला ना, कांदा पण लांब कट केलेला होता आणि आलूसुद्धा लांब कट केलेला होता. तर इथं मग मी थोडेसे जाडसरच आणि त्याच्यामध्ये सांबार नसल्यामुळं थोडेसे म्हणजे ते पाहताना वेगळं दिसत होतं. जे आपल्याला कसं सांबार जास्त टाकायची सवय ना, तर सांबारच म्हणजे संपलेला होता. कढईवरचं झाकण काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये साखर ॲड केलेली. तर चला मी आता म्हणजे एका साईडनं माझे भजे सुरू होते, एका साईडनं थोडासा रवा पण हलवणं चालू होता. तर इथं माझे भजे करून झालेले होते आणि देवांशले पोंगे पण खायचे होते ना, तर इथं मग मी पाच सहा पोंगे तळून घेतलेले होते. तर चला आम्ही आता हे खाऊन घेतो. तर चला त्यांना आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.